सर, बाळासाहेबांची शिवसेना रामभवन शर्मा उपजिल्हा प्रमुख याने एक पत्र दिलेले आहे यांच्या विरोधात, पत्रकारांच्या विरोधात, की पत्रकार दलाल आहेत, फसवणूक करतात असं म्हणून त्यांनी एक आक्षेप घेतलेला आहे पत्रकारांवरती. काय सांगाल?
अ, ते पत्र मी पण बघितलं, त्याच्यामध्ये अ, नगरसेवक, जनप्रतिनिधीची पण नावं त्यांनी म्हणजे अ, त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. तर मला वाटतं की पत्रकार म्हणजे एक चौथा स्तंभ आहे समाजामध्ये. आपल्या अडीअडचणी जे काय चालले आहेत त्याचं उघड करण्याचं काम पत्रकारगिरी करतात. एका बाजूने तुम्ही प्रसिद्धी होण्यासाठी स्वतःचं प- पत्रकारांना बोलवून तुमची प्रसिद्धी देता, दुसऱ्या बाजूने तुम्ही पत्रकार अ, म कसे भ्रष्ट आहेत, नगरसेवक कसे भ्रष्ट आहेत, जनप्रतिनिधी कसे नष्ट भ्रष्ट आहेत ह्याच्यावर पण तुम्ही पत्रव्यवहार करताय. तर मला वाटतं त्या लेटर रेटवर मला वाटतं प्रताप सरनाईक साहेबांचा फोटो आहे. तर मला प्रताप सरनाईक साहेबांना हेच अ, सांगायचं आहे की हे चिल्लर लोक तुमचं नाव घेऊन आणि तुमच्या त्या लेटर रेटवर जर तुमचा फोटो टाकून जर असे पत्र देत असेल तर शोकांतिक आहे. कारण उद्या इलेक्शन येत आहे, आज जनप्रतिनिधींना गरज कुणाची आहे? पत्रकारांची गरज आहे. आज ठीक आहे, त्यांच्याकडनं काय कृत्य घडलेलं असेल तो भाग वेगळा, त्यांच्याच उप- दुसरा तुम्ही मार्गाने अ, कारवाई करू शकता. पण हे पत्र देऊन उगाच समाजासमोर काहीतरी तेढ निर्माण करण्याचं काम करत असाल आणि हे एका पत्रकाराला तुम्ही आ, जर बोलत असाल, हा ज- ज- कमी कमी सर्व पत्रकारांना ते लागू होतं. त्यामुळे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो. त्यामुळे हा समाजासमोर अशी पत्र जाऊ नये ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. सरनाईक साहेबांनी याच्यावर आळा बसावा आणि जे पत्र टाकणारे आहेत त्यांच्यावर पहिला आळा बसावा की त्यांची पार्श्वभूमी काय, त्यांनी कुठं कृत्य अगोदर केलं आहे का, त्यांना किती चढावा द्यायचा, किती त्यांना मान सन्मान द्यायचा, ह्याचं पण प्रताप सरनाईक साहेबांनी जरा मला त्याला वाटतं अं, लगाम बसवायला पाहिजे. तर मला वाटतं ह्याच्यावर पण अं, समाजासमोर फार अं, वाईट परिणाम होतील असं मला वाटतंय. म्हणून त्यांना कळकळीची विनंती की असे पत्रव्यवहार करू नये. आणि एक जनप्रतिनिधीचा फोटो आहे, प्रताप सरनाईक साहेबांचा त्याच्यावर फोटो आहे, तर त्या मुळीच त्याचा त्या लेटरचा वापर वापर करू नये, माझी प्रामाणिक इच्छा आहे.
सर, लोकप्रतिनिधी म्हणूनही त्यांनी या ठिकाणी पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे की लोकप्रतिनिधी या ठिकाणी असं कृत्य करतात म्हणून, तर काय सांगाल? लोकप्रतिनिधी जर स्वतः आमदार साहेबच आहेत.
तेच मी सांगतो तुम्हाला, जनप्रतिनिधी प्रताप सरनाईक साहेबांचा त्याच्यावर फोटो आहे, तर तर मला वाटतं असं कृत्य होऊ नये. आज प्रताप सरनाईकवर पण त्याचं बोट उचलण्याचं त्यांनी काम केलं असं मला वाटतंय. ते कृत्य होऊ नये अशी माझी प्रामाणिक परत इच्छा आहे.
सर, जिस प्रकार से राम मोहन शर्मा दो हज़ार बारह में जब ज्योत्सना के पास था, फिर गिलोड़ मंडोसा के पास था, ऐसे कई लोगों के पास आज प्रताप सरनाईक जी के पास है।
वो हर दो दो साल में ये लोग अपने डाली बदलते रहते, समझे कि नहीं? तो क्या है, मुझे लगता है ऐसे कार्यकर्ताओं पे कितना विश्वास रखना, ये जनप्रतिनिधि प्रताप सरनाईक साहब, इन्होंने जरा ख्याल रखना चाहिए कि आज देखते हैं कि इनकी पार्श्वभूमि क्या है. वही मैं आपको वापस बार बार बोल रहा हूँ, इनकी पार्श्वभूमि क्या है या आज इनको समाज में क्या इनका स्थान है, ये भी देखना जरूरी है. तो मुझे लगता है प्रताप सरनाईक साहब बहुत स्किल्ड एम एल ए है, तो मुझे लगता है उनको सब मालूम है क्या है क्या नहीं. तो मुझे लगता है इसके ऊपर कार्रवाई करेंगे, मेरे को अच्छा लगता है.